नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर व्हायरल चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10.
रोहित पवार यांची तब्बल 12 तास ईडीकडून चौकशी, 1 फेब्रुवारीला पुन्हा राहणार हजर. पोलिसांनी आता ॲक्शन मोडवर यावं लागेल. जरांगे कायद्यापेक्षा मोठे नाहीत, गुणरत्न सदावर्ते यांचे वक्तव्य. पुण्यात दिसेल तिकडे मराठा वादळ, प्रचंड प्रतिसादामुळे पदयात्रा तब्बल 9 तास लेट. शरद पवारांनी कधीही राजीनामा दिला नव्हता, अजित पवारांसोबत गेलेले सर्वजण पक्षविरोधी, जयंत पाटलाचा युक्तिवाद. अजित पवार गटाचा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बदलला, बाबासाहेब पाटील अध्यक्ष तर AY Patil उपाध्यक्ष. माढा लोकसभेसाठी साताऱ्यातील 6.75 लाख मतदार. लोकसभा निवडणुकीला थोडाच अवधी राहिला असून जिल्हाधिकारी कार्यालय पातळीवर निवडणुकी तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मतदारसंघाची अंतिम यादी जवळपास निश्चित झाली आहे. त्यामध्ये माढा लोकसभेसाठी साताऱ्यातील 6.75 लाख मतदार आहेत. आदित्य ठाकरेंच्या वळीवर भाजपचा डोळा, ठाकरेंनी धोबीपछाड देण्यासाठी भाजपची नवी रणनीती. पळणाऱ्याला नाही तर लढणाऱ्याच्या मागे शरद पवार उभे राहतात, रोहित पवारांचा टोला. सोलापुरातील नाट्य संमेलनाच्या उद्घाटनापूर्वीच रंगले राजकीय नाट्य, ओमराजे निंबाळकरांचे नाव वगळले. पुण्यातील रस्त्यावर जनसागर, राज्य सरकार सावध, मराठ्यांची लाट मुंबईच्या दिशेने.